बसल्या बसल्या आपल्याला ना मांड्यांचा फॅट, पोटाचा फॅट, हात दंड लटकलेले आहेत, खूप जास्त हेवी झालेले आहेत, तो फॅट कमी करता येतो या बसल्या बसल्या एक्सरसाइज करून. आणि ह्या डेली करायच्या आपल्याला, सकाळी खाली पोटाने केल्या तरी बेस्ट असतात. वेळ नाही ना तुमच्याकडे, तुम्ही जेवण झाल्यावरती दोन तासांनी, जेवणाच्या अगोदरती दोन तासांनी असाही वेळ काढून वीस ते पंचवीस मिनिटं जरी डेली ह्या एक्सरसाइज केल्या ना तर तुमचा नक्कीच इंच लॉस होणार आहे, तुमचा फॅट लॉस होणार आहे. आणि खाण्यावरती कंट्रोल केलं तुम्ही <clears throat> म्हणजेच बाहेरचं जंक फूड नाही खाल्लं, घरातलाच आहार बनवून खाल्ला, घरातलं जेवण, पाण्याचं इंटेक जास्त ठेवलं बॉडीमध्ये, तुम्ही रात्रीची चांगली झोप घेतली तर तुमचं तिथे वजनही कमी होतं. आता मी हे जे आजच्या योगासन दाखवणार आहे ना तुम्हाला, हे जास्त वय असलेल्या लेडीज पण करू शकतात किंवा तुमचं वय कमी पण तुम्ही खूप ओव्हरवेट आहात तुम्ही देखील आरामात करू शकता. किंवा तुम्हाला पिरियड्सचा प्रॉब्लेम आहे, टायमावरती पिरियड्स येत नाही आहेत किंवा कमी येत, अंगावरून कमी तुम्हाला म्हणजे जातं ब्लडिंग वगैरे, तर तुमच्यासाठी देखील आजच्या ह्या एक्सरसाइज खूप बेस्ट आहेत. पण तुम्हाला ह्या काही प्रॉब्लेम नाही आहेत, फक्त तुम्हाला वेट लॉसच करायचं आहे, खूप हेवी झालेलं आहे वेट तुमचं लोअर बॉडीचं, तर तिथे तुम्हाला खूप चांगला रिझल्ट भेटेल. फक्त सांगितलेल्या गोष्टी फॉलो करा, काहीच करू नका एक्स्ट्रा, फक्त खाण्यावरती कंट्रोल करा, बाहेरचं जंक फूड कमी खा आणि पाण्याचं इंटेक पण चांगलं ठेवा. आता सुरुवातीला आपल्याला करायचं काय, या पोझिशनला यायचं. सोपे, एकदम सोप्या सोप्या आसन आहेत बघा, तुम्ही बघितले असतील आणि करतही असाल डेली. फक्त मी आज आहे ना स्टेप वाईज तुम्हाला दाखवते. म्हणजे ह्या हे आसन झालं की दुसरं कोणतं करायचं असतं, तिसरं कोणतं करायचं असतं, हे आपल्या प्रत्येकाला माहिती नसतं. आपण काय करतो, हे करून झालं आता आपल्याच मनाने आपण करतोय, दुसरं करतोय, तिसरं करतोय, असं नाही. आता आम्हाला या गोष्टींचं नॉलेज असतं. हे आसन झाल्याच्या नंतर आपण कोणतं करू शकतो, म्हणजे आपल्याला पाठीमागे व्हेरिएशन हे वाढत वाढत जातात आणि तसंच आपल्याला रिझल्ट पण भेटतो. उगाच काहीही करून रिझल्ट भेटत नाही. आता सुरुवातीला तुम्हाला काय करायचं, सुरू करायच्या अगोदर जस्ट तिथली आसन करायचं, पाठ कंबर सरळ ठेवायची आणि ते ॲटलिस्ट कमीत कमी तुम्ही दोन तीन मिनिटं ह्याच आसनमध्ये राहायचं, कंटिन्यू करत राहायचं, कंटिन्यू करत राहायचं, ब्रेक न घेता करत राहायचं. पाठ कंबर सरळ एकदम स्ट्रेटमध्ये बसलेलो आहे आपण आणि कंटिन्यू करत आहोत. ठीक आहे, आता हे झालं आपलं दोन तीन मिनिटं कंटिन्यू करून. त्याच्यानंतर आपल्याला पायाला लांबून द्यायचं, जितकं पण तुम्हाला लांबून देता येईल तितके तुम्हाला पाय लांबून द्यायचे. आता इथे गुडघ्यांचाही प्रॉब्लेम असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही, तुमच्या टाकेचा प्रॉब्लेम आहे का कमरेचा प्रॉब्लेम आहे, तिथे तुम्हाला आरामच भेटणार आहे. आता हात ह्या पोझिशनला करायचे आणि सेकंड आसन आपल्याला करायचं चक्की आसन. आता इथे खूप जण चक्की आसनमध्ये काय करतात, या पोझिशनला तर आपण करतो, ठीक आहे, इथपर्यंत तर आपण बरोबर आलो, पण इथे हात फोल्ड करून घेतो. तर असं न करता पोटावरती जर प्रेशर आणायचं असेल आपल्याला, पोट एकदम खेचलं जाणार आहे ना आपलं, ती पोझिशन कशी असते हे बघा. या पोझिशनला जायचं, गोल सर्कल घेत घेत इथे हिप्सवरती आपल्याला भार द्यायचा. हाताला इथे फोल्ड न करता हात आपल्याला ह्याच पोझिशनमध्ये न्यायचे आणि असा राऊंड करायचा. वन टू थ्री, जिथपर्यंत आपले पाय गेलेत ना तिथपर्यंत आपले हात पोहोचले पाहिजे. Four five six seven eight nine ten. आणि हा राऊंड आपल्याला घ्यायचा आहे एकच. उजव्या साईडून आपण जो राऊंड घेतला आता तो राऊंड आपल्याला चाळीसचा घ्यायचा. आणि वापस आपल्याला चाळीसचा हा राऊंड झाला. सुरुवाती मी सुरुवातीला तुम्ही वीस वीसचे राऊंड घेऊ शकता दोन, किंवा एक राऊंड जर घ्यायचा तर चाळीसचा घेऊ शकता. दुसऱ्या साईडला पण आपल्याला सेम राऊंड घ्यायचा. वन टू, लक्षात ठेवायचं इथे गुडघ्यांना उचलायचं नाही, हाताला फोल्ड करायचं नाही, हा पोर्शन ढिला सोडायचा नाही. जेव्हा आपल्याला प्रेशर येतं इथे पीसीओडीचा प्रॉब्लेम असेल ना तो पण आपला सॉल्व्ह होतो या आसने. आणि पहिले जे तुम्हाला तिथले आसन दाखवलं त्याने देखील तुमचा पीसीओडीचा प्रॉब्लेम असेल तुमचं नक्कीच तुम्हाला तिथे चांगला रिझल्ट भेटतो. Four five six seven eight nine ten. आता आपण बघितलं असेल इथे आपल्या पोटावरती प्रेशर येतं, पाय आपण एकदम स्ट्रेटमध्ये गेलेले आहेत, आपल्या मांड्यांवरती प्रेशर येतं, पोटावरती येतं, हातावरती आपल्या ऑटोमॅटिकच प्रेशर येतं. आता हे आसन करून झालं, ह्याच्यानंतर आपल्याला करायचं काय, इथे क्रॉस लेग टच करायचा. आता नॉर्मली क्रॉस लेग आपण काय करतो जस्ट या पोझिशनला नाही का, तर इथे असं न करता आपल्याला हा हात आहे ना पाठीवरती न्यायचा, असा सॉरी हा हात पाठीवरती न्यायचा. उजव्या पायाला जेव्हा टच करतो तेव्हा आपला उजवा हातच पाठीवरती जाणार या पोझिशनला इथे, आणि इथे गुडघ्याला नाक पोचेपर्यंत आपण खाली वाकायचं. म्हणजे तुम्हाला इथेही प्रेशर येतं, तुम्हाला इथेही प्रेशर येतं आणि इथेही प्रेशर येतं आणि हातावरती पण प्रेशर येतं. वन टू थ्री, इथे ब्रिदिंग करायची आणि इथे आपण जेव्हा खाली जातो तेव्हा ब्रीद आउट करायचं, पोटाला आतमध्ये खेचायचं, म्हणजे पोट पण आपलं आतमध्ये जातं. Three four five six seven eight nine ten. आता हे टेन काउंट मी करून घेतले. तुम्हाला एक राऊंड याचा चाळीसचा करायचा. आता चाळीसचा राऊंड झाल्याच्या नंतर इथे आपल्याला पूर्ण हाताला असं घट्ट करून घ्यायचं. हा हात एकदम पाठीवरती स्ट्रेटमध्ये आणि इथे होल्ड करायचं. One two three four five six seven eight nine ten. Opposite आपल्याला सेम पोझिशन करायची. One two three four five six seven eight nine ten and relax. आता आपल्याला याच आसनमधून आपल्याला नेक्स्ट आसन, तिसऱ्या आसनमध्ये कसं जायचं. ॲक्च्युली हे चौथं आसन आहे, कारण की बटरफ्लाय चक्की आसन झालं, जस्ट क्रॉस लेग टच झाला. आता आपल्याला ब्रिदिंग करायची वरती आणि क्रॉस लेगचं आपल्याला सेकंड व्हेरिएशन करायचं. जस्ट या पोझिशनला जायचं. इथे बसल्या बसल्या तुमच्या हातावरती, तुमच्या साईडवरती, पोटावरती, मांड्यावरती प्रेशर येतं. जस्ट इथे ब्रिदिंग, मोठा श्वास भरून घ्यायचा. वन आणि इथे टू, इथे थ्री, इथे four, five, six, seven, eight, nine, ten. आणि ते दोन्ही साईडला आपण पहिले तर होल्ड केलं होतं नाही का पहिल्या व्हेरिएशनमध्ये. आता आपल्याला या समोर होल्ड करायचं. पूर्ण आपल्या पोटावरती, मांड्यांवरती, हातावरती, आपल्या साईडच्या फॅटवरती प्रेशर आणायचं, कमरेवरती प्रेशर आणायचं. One two three four five six seven eight nine ten. Relax. आता इथूनच आपल्याला या पोझिशनमध्ये जायचं. आणि इथे जर तुम्हाला कंबरदुखीचा त्रास असेल ना, तो पण तुमचा सॉल्व्ह होणार आहे. Just side to side twist करायचं. त्या पोझिशनला पायाला नेलं ना, या या साईडला, डाव्या साईडला आपण पायाला नेलं तेव्हा उजव्या साईडला आपल्याला ट्विस्ट करून आपला चिन लॉक करायचं शोल्डरला. One two three four five six seven eight nine ten. आणि ते वापस पूर्ण प्रेशर द्यायचं साईडला आणि पोटावरती आणि ते होल्ड करायचं. One two three four five six seven eight nine ten. Opposite one two three four five six seven eight nine ten. Relax. वापस लास्ट आसन आपल्याला वापस बटरफ्लाय करायचं. सुरुवात आपण बटरफ्लायपासून केली होती, तिथल्या आसनपासून वापस आपल्याला तिथल्या आसनवरतीच जायचं आणि हे कंटिन्यू आपल्याला तीन ते चार मिनटं करत राहायचं. प्रत्येक व्हेरिएशन मी जेवढे पण तुम्हाला आज पाच व्हेरिएशन दाखवले ना, हे तुम्हाला एक एक राऊंड चाळीसचा असे दोन दोन राऊंड तुम्ही प्रत्येक आसनचे घेऊ शकता. आणि तिथले आसन असं तीन तीन चार चार मिनटं तुम्ही दोन्ही टाईम करू शकता कंटिन्यू. खूप चांगला रिझल्ट भेटतो आणि खूप सोप्या पद्धतीने पण आहेत आसन.
इतके सोपे आहेत करायला, पण रिझल्ट ना खरं सांगते खूप चांगला आहे. इतके चांगले इंच लॉस होतात ना या आसननी. आणि जसं की तुम्हाला काय काय हेल्थ इश्यू आहेत ते पण तुमच्या या आसननी सॉल्व्ह होतात. तर नक्कीच करून बघालच तुम्ही. हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. लाईक करायला अजिबात विसरू नका. खूप सोपे सोपे योगासन घेऊन येत असते तुमच्यासाठी, तर लाईक तर करूच शकता, कमेंट पण करा व्हिडिओ आवडला असेल तर. आणि आता इथे गुडघे दुखतायत, पाय उचलत नाही, असा काही इश्यूच नाही आहे, तर तुम्ही आरामात हे आसन करू शकता. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. स्क्रीनवरती नंबर दिसतोय, नोट करा आवश्यकता असेल योगा क्लासेसची तर. Bye bye.